नांदेड जिल्ह्यातील नरसी शहरातून मन हेलावून टाकणारी आणि संताप उफाळून आणणारी घटना समोर आली आहे. काल रात्री जिहादी चोरट्यांनी थेट गायीच्या देखत तिच्या वासराची चोरी केल्याची धक्कादायक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेत गायीने आपल्या वासराला वाचविण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न केले. चोरटे कारमध्ये वासराला टाकून पळ काढत असताना ही गोमाता थेट कार समोर उभी राहिली. आपल्या लेकरासाठी रस्ता अडवण्याचा, चोरी थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न तिने केला. मात्र निर्दयी चोरट्यांनी तिच्यावर दया न दाखवता वासराला घेऊन जाण्यात यश मिळवलं. या संपूर्ण प्रकारात गायीचा हंबरडा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे ऐकू येतो. आईच्या मायेचं हे जिवंत उदाहरण पाहून प्रत्येकाचं काळीज पिळवटून निघतंय. या घटनेनंतर नरसी शहरात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. गोतस्करांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिक आणि हिंदुत्ववादी संघटनांकडून केली जातीये. महत्त्वाचं म्हणजे नांदेड जिल्ह्यात मोठ्या कारमधून गोमातेची तस्करी मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचे आरोप सातत्याने होत आहेत. मात्र इतक्या घटना घडूनही पोलीस प्रशासनाला या तस्करांना पकडण्यात अपयश येत असल्याचं चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर आता हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या असून जर तात्काळ कारवाई झाली नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. आईच्या मायेचा हा आक्रोश प्रशासनापर्यंत पोहोचणार का? गो तस्करींवर खरंच लगाम बसणार का? हा प्रश्न आज संपूर्ण नांदेड जिल्हा विचारतोय.